उद्योग आणि व्यापार यातील विश्वास आणि नीतिमूल्य जयकुमार पाटील यांनी जपली आहे, असे प्रतिपादन रावसाहेब पाटील यांनी केलं.
सोलापूर हे उद्योगाचं पूर्वीपासून केंद्र आहे. कापड गिरण्या आणि सूत व्यवसाय तसंच वस्त्र उद्योग यासाठी सोलापूर प्रसिद्ध होतं आणि आहे. पण याला वेगळा आयाम देत स्वर्गीय कलगोंडा पाटील आणि जयकुमार पाटील यांनी यांत्रिक उद्योगास प्राधान्य दिलं. त्यामुळेच लक्ष्मी उद्योग समूह, प्रिसिजन, क्रॉस इंटरनॅशनल यासह अनेक मोठे उद्योग सोलापुरात उदयास आले. चिंचोळी एम I D सीचे जनक जयकुमार पाटील यांनीच ही किमया घडवून आणली, कारण ही एम I D C उभी करण्यासाठी त्यांनी अतोनात मेहनत घेतली आहे. उद्योगशिल्प जयकुमार पाटील यांच्या विसाव्या पुण्यतिथी निमित्तानं यशवंतराव चव्हाण सेंटर, जिल्हा केंद्र सोलापूर आणि मंगळवेढेकर इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित चर्चासत्रात डॉक्टर रावसाहेब पाटील यांनी आपले विचार व्यक्त केले.
स्वतःच दुसऱ्याच्या मुलाला स्वतःचं दूध पाजून तुम्ही मोठं होत नाही. तो जो काही मुलगा आहे, तो जी कंपनी आहे, त्याचा जो मालक आहे, तो तुमचे श्रम घेईल, तुमची व्यवस्था घेईल, तुमचं त्या ठिकाणी पैसा घेईल, परंतु तो तुम्हाला जगवेल, पण बाळसं येऊ देणार नाही तुमच्या उद्योगात. तेव्हा हा मूलभूत विचार जो आहे, उत्पादक व्हा, तुम्ही स्वतः उत्पादन केलं पाहिजे. ट्रेडिंगमध्ये तुम्हाला माहित आहे, त्या ऑटोमोबाईल ट्रेडिंगचं जर तुम्हाला आता थोडंसं तुम्ही वाचत असाल, अकराशे कोटीचं ट्रेडिंग म्हणजे अकराशे रेव्हेन्यू चालू आहे आणि त्या ट्रेडरवाल्याला किती मिळालेले आहेत? अकराशे रुपये, अकराशे कोटी रुपये फक्त, अकराशेच आहे, अकराशे कोटी फक्त मिळत आहे.
प्रारंभी प्राध्यापिका सविता वैद्य यांनी प्रास्ताविकात चर्चासत्र आयोजनाचा हेतू सांगितला. प्रारंभी प्रिन्सिपल के पी मंगळवेढेकर तसंच आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण आणि उद्योगशिल्प जयकुमार पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी व्यवस्थापन शास्त्रातील विद्यार्थी तसंच प्राध्यापक स्नेहल पाठक, प्राध्यापक टिंकेश गॅमलानी, दत्ता गायकवाड, सरफराज शेख, दिनेश शिंदे आदी उपस्थित होते.